रायगड प्रेस क्लब अंतर्गत पनवेल तालुका प्रेस क्लबच्या वतीने आज लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि पनवेल तालुका प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक पोलिसांनी पत्रकार यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, सुप्रसिद्ध नेत्र चिकित्सक तथा मेडी डायरेक्टर लक्ष्मी इन्स्टिट्यूटचे डॉक्टर सुहास हळदीपूरकर, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, भाजप उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस तथा नगरसेवक नितीन पाटील उपस्थित होते. पनवेल तालुका प्रेस क्लबने आयोजित केलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, अशी प्रशंसा आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली.
पत्रकाराचा डोळा हा सगळ्या चालू घडामोडींवरती असतो. चुकीचं घडतंय ते लोकांच्या पुढे आणणं, थांबवणं, चांगलं घडतंय ते लोकांच्या पुढे आणणं आणि त्याचा प्रसार वाढवणं या दृष्टिकोनातून पत्रकारांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची, मोलाची ठरलेली आहे. पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक पत्रकार संघ आहेत, पण या सगळ्यांशी समन्वय साधत सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न प्रशांत शेडगेजी आपल्या पनवेल प्रेस क्लब करतोय. मी याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पत्रकारांच्या हिताच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न हा तुमच्या माध्यमातून सातत्यानं होत राहिलेला आहे आणि त्याला जुनी जाणती ज्येष्ठ अशी मंडळी देखील साथ सोबत देत आहेत. फार ज्येष्ठ नाहीत पण जुनी जाणती असं मला म्हणायचं होतं. तर या अनुषंगानं मी या प्रयत्नाचं मनापासून स्वागत करतो आणि या सर्व प्रयत्नामध्ये मुळात ही व्हॅन, कारण ती ट्रॅफिक पोलिसांच्या दृष्टिकोनातून त्यांना बऱ्याच वेळेला त्यांचं स्टेशनच सोडता येत नाही आणि त्यामुळे ते जिथं ड्युटी करतायत तिथं जर जाऊन त्यांची तपासणी करता आली तर मला असं वाटतं की त्याचा फायदा हा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि त्यामुळे या अभियानाला मी धन्यवाद देईन. आणि ते अभियान ज्यांच्यामुळे शक्य होतंय, डॉक्टर हळदीपूरकर साहेब, त्यांच्या लक्ष्मी I hospital आणि इन्स्टिट्यूट यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळं हे प्रॅक्टिकली शक्य होणार आहे. समाजसेवा करत असताना त्या समाजसेवेच्या माध्यमातून आपल्या परिसरातल्या जास्तीत जास्त लोकांना फायदा करून देण्याचा प्रयत्न डॉक्टर हळदीपूरकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा नेहमीच होत राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या परिसरातल्या कित्येक लोकांना एक नवी दृष्टी ही त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. अनेक आपल्या परिसरातले रायगड जिल्हा पनवेल तालुक्यातले गोरगरीब रुग्ण हे डॉक्टरांच्याकडे आशेनं उपचारासाठी येत असतात आणि त्यांना परवडत नसेल तर वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना मदत करण्यामध्ये देखील डॉक्टरांनी आणि लक्ष्मी आय इन्स्टिट्यूटनं सातत्यानं पुढाकार घेतलेला आहे. त्याबद्दल मी डॉक्टर आपलं आणि आपल्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो.
उन्हातानात काम करणारा वाहतूक पोलीस कर्मचारी हा नेहमीच दुर्लक्षित असतो आणि त्याची काळजी पत्रकारांनी घेत अशा पद्धतीने उपक्रम राबवला, त्याबद्दल पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
पत्रकारांनी आणि नागरिकांनी एक प्रकारे पोलीस विभागाची ही जी काळजी घेतलेली आहे ती स्तुत्य स्वरूपाची वाटते मला, कारण पोलीस विभाग हा उन्हातानामध्ये उभा असतो. आता आपण बघतोय कळंबोलीला तर काम पण चालू आहे जोरामध्ये, आणि धुळीमध्ये उन्हातानामध्ये काम करणं आणि याच्यामध्ये स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणं याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास निर्माण झालेला होतो. त्यामुळे आमचे पोलीस बांधव देखील स्वतःच्या स्वतःच्या काळजी तब्येतीची पर्वा न करता त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे आपल्या सर्वांचं समाजाचं काम आहे. आणि याच्यामध्ये प्रशांतजींनी हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याला खरोखरच आमच्या सगळ्यांना शुभेच्छा.
वाहतूक पोलीस हे ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता रस्त्यावर काम करतो आणि त्याची दखल प्रत्येक जण घेतो असं नाही, पण ही दखल पनवेल प्रेस क्लबने घेतली त्याबद्दल वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं.
आज लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि पनवेल प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने एक नेत्र तपासणीसाठी मोबाईल व्हॅनचा जो उपक्रम राबविण्यात आलेला आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वजण म्हणतात की पोलीस उन्हातान्हात रस्त्यावर काम करत असतात, परंतु त्याची बऱ्याच वेळेस दखल घेतली जाते असं नाही. तर आज विशेषत्वाने या दोन्ही संस्थांनी जी दखल घेतली आणि जागेवर जाऊन त्यांची पोलिसांची जे उन्हातान्हात काम करतात त्यांची नेत्र तपासणी करण्याचा जो उपक्रम केलेला आहे हा खरोखर स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे या उपक्रमाबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.
त्याचबरोबर नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केल्याबद्दल पोलीस आयुक्तांच्या तर्फे पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ल- लक्ष्मी I clinic आणि लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे वाहतूक पोलीस आणि पत्रकार बंधूंसाठी जे जागेवर जाऊन तपासणी करण्यासाठी हे मोबाईल व्हॅनचं आज अ, शुभारंभ उद्घाटन करण्यात आला. त्या त्या त्यासाठी मी मान्य पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्यातर्फे डॉक्टर हळदीपूरकर सर, अ, आमदार साहेब, प्रेस क्लब, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे सहकारी आणि पत्रकार बंधू अ, आणि विशेषतः मान्य आयुक्त अ, चितळे सर यांचे आभार मानतो.
सातत्याने असेच विविध कार्यक्रम प्रेस क्लबच्या माध्यमातून राबवण्याचा निर्धार पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी सांगितले.
जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे त्यामागचं उद्दिष्ट असं की वाहतूक पोलीस ज्या ठिकाणी उभे असतात तिथं धुळीचा त्यांना खूप त्रास होतो आणि आज ज्यांना कोणाला त्रास होत असेल वगैरे ते अंगावरती काढत असतात, चेकअप वगैरे करत नाहीत. त्याकरता आज उप उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
यावेळी मराठी पत्रकार परिषद अध्यक्ष मिलिंद अष्टीकर, विभागीय सचिव मराठी परिषद कोकण विभाग मनोज खांबे, अध्यक्ष Raigad press club Prashant Gopale, Raigad press क्लबचे माजी अध्यक्ष विजय पवार, अनिल भोळे, पनवेल तालुका प्रेस क्लबच्या उपाध्यक्षा तृप्ती पालकर, सरचिटणीस स्वप्नील दुधारे, कार्याध्यक्ष राजेंद्र पाटील, खजिनदार दत्तात्रय कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, संजय कदम तसेच नितीन कोळी, राकेश पितळे, सनी पांडे आणि सचिन भोळे उपस्थित होते.